नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्या सोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघा काय बातमी आहे मार्च महिन्यात सरकारने केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता त्रेपन्न टक्क्याहून पंचावन्न टक्के करण्याचा निर्णय घेतला मागे भत्ता दोन टक्क्यांनी वाढवला आणि ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पासून लागू करण्यात आली दरम्यान सरकारने घेतल्या निर्णयानंतर देशातील विविध राज्य सरकारच्या माध्यमातून देखील तेथील राज्य कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता वाढवला जात आहे एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये देशातील विविध राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा मागाई भत्ता सरकारी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर सुधारित करण्यात आला आहे उत्तर प्रदेश मध्य प्रदेश राजस्थान गुजरात छत्तीसगड तेलंगणा या राज्यामध्ये राज्य कर्मचाऱ्यांचा मागाई भत्ता पंचावन्न इतका करण्यात आला असून या सर्व राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांना देण्यात आलेली मागाई भत्ता वाढ जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली आहे त्यामुळे आता महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता कधी वाढणारा प्रश्न उपस्थित केला जातो आहे दरम्यान याच संदर्भात एक मोठी अपडेट हाती आली आहे महाराष्ट्राची शासकीय सेवेत कार्यरत असताना राज्य कर्मचाऱ्यांनी कर्मचारी आणि पेन्शन धारकाला सध्या त्रेपन्न टक्के दराने मागे भत्ता दिला जातो आहे मात्र केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर लवकरच राज्य कर्मचाऱ्यांचा भत्ता सुद्धा वाढणार आहे राज्य कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता दोन टक्क्यांनी वाढणार असून ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे म्हणजे जेव्हा आपण राज्य कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता वाढेल तेव्हा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या खात्यात मागे भत्ता फरकाची रक्कमसुद्धा जमावणार आहे आणि त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना नक्कीच मोठा दिलासा मिळेल उत्तर प्रदेश मध्य प्रदेश राजस्थान गुजरात तेलंगणा छत्तीसगड यासारख्या राज्यामध्ये राज्य कर्मचाऱ्यांचा मागे सुधारित झाल्यानंतर आता महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शन धारकाचा भत्ता सुद्धा वाढवला जाणार आहे सातवेतोगाअंतर्गत कार्यरत असताना राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा मागे दोन टक्क्यांनी वाढणार असून याबाबतचा निर्णय पुढील पुढल्या महिन्यात होऊ शकतो असा एक अंदाज समोर येत आहे जून ते जुलै दरम्यान मागे वाढीचा निर्णय होऊ शकतो तर केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता वाढीचा लाभ मिळेल की ते तीन ते ती चार महिन्यांचा सा साधारणतः राज्य कर्मचाऱ्यांचा सा मागे भत्ता वाढीचा लाभ मिळतो आणि यामुळेच पुढील महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता वाढीचा लाभ मिळणार असल्याचं बोललं जात आहे तर मग अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समज दिसेल व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा शेअर करायला विसरू नका धन्यवाद